नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये तोंडली बटाटा आणि जवळ्याची भाजी बघणार आहोत, छान अशी. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे साहित्य बघूया. तर साहित्यामध्ये बघा, इथे मी तोंडली घेतली आहे. अशी उभी पातळ कापून घ्यायची, म्हणजे एका तोंडल्याचे 4 भाग करायचे आहेत आपल्याला. तर आणि जर मोठं असेल तर त्याचे आपल्याला 6 भाग करायचे आहेत. तर हे बघा, मी अशी तोंडली कापून घेतली आहे छान अशी. आणि शक्यतो पिकलेलं तोंडलं घ्यायचं नाही, मी थोडंसं जे पिकलं होतं तेच फक्त घेतलं आहे. आणि जास्त पिकलेली तोंडली आपल्याला वापरायची नाही आहेत, कारण त्याच्यामुळे भाजी बुळबुळीत होते, थोडा चिकटपणा येतो भाजीला आणि आंबटसुद्धा होते. म्हणून जी हिरवी असतील ती तोंडली घ्यायची. तर आपण इथे तोंडली धुवून पाण्यामध्ये मी टाकून ठेवली आहे. आणि 2 बटाटे असे उभे पातळ कापून घेतले आहेत, जास्त पातळ नाही आहेत, हे बघा उभेच कापले आहेत. तर 2 बटाटे मी कापून पाण्यात घालून ठेवले. तर फोडणीसाठी आता आपण साहित्य बघूया. तर फोडणीसाठी मी इथं एक छोटा टोमॅटो घेतला आहे बारीक कट करून, एक छोटा कांदा घेतला आहे बारीक कट करून आणि थोडासा लसूण घेतला आहे ठेचून. आणि मसाल्यांमध्ये आपण इथं हळद, किचन किंग मसाला आणि लाल तिखट, घरगुती लाल तिखट घेतलं आहे आणि थोडंसं काळं वाटण घेतलं आहे. काळं वाटण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तरच वापरा, त्याच्यामुळे भाजी छान अशी रस्सेदार होते, म्हणून मी थोडंसं काळं वाटण घेतलं आहे. तर ह्या वाटणाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर आपण इथं कढई गरम करायला ठेवली होती, कढई छान अशी गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं, कारण कढई तापली होती त्याच्यामुळे तेल लगेच गरम झालं. तर तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक ठेचलेलं लसूण. मी सालं न काढता ठेचून घेतलं, फक्त जे मागचा जाड भाग आणि पुढची शेंडी मी काढून घेतली आहे. तर ठेचलेलं लसूण घालूया. लसूण आपल्याला 1-2 मिनिटासाठी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. एक छान फ्लेवर येतो लसणीचा आणि चांगला ठेचून घेतला की आणखी सुगंध छान येतो. थोडासा लसूण गुलाबी रंगावर परतला गेलाय, त्याच्यामध्ये आता आपण घालूया कांदा. कांदा सुद्धा आपल्याला अगदी गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त सुद्धा आपल्याला फ्राय करायचं नाहीये, थोडासा थोडासा फ्राय करून घेऊयात. थोडासा आपण कांदा फ्राय करून घेतलाय, त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत टोमॅटो.
टोमॅटोसुद्धा अगदी आपल्याला एका मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे फक्त, जास्त आपल्याला कांदा टोमॅटो किंवा शिजवत बसायचं नाही आहे. तर थोडासा टोमॅटो परतल्यानंतर गॅस इथं मी बारीक करते, मीडियम करते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे पहिल्यांदा. तुम्हाला जशी भाजी तिखट आवडते तसं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. 1-2 मिनटं परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे काळं वाटण. हे सुद्धा आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं. छान असं परतून घेतलंय. एक आपण जो गोडा मसाला घेतला होता ते वाटीभर पाणी घेतलंय, ते घालायचं आहे आपल्याला. थोडंसं मसाले करपू नयेत म्हणून. आणि त्याच्यानंतर आधी आपण बटाटा घालून घेऊयात. छान असा मसाल्यांसोबत बटाटा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे थोडासा. आणि थोडासा बटाटा शिजवून घेणार आहोत आपण. थोडासा पाणी टाकलंय मी, थोडासा बटाटा शिजवून घेऊयात. छान असं आपण हे बटाट्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान मिक्स करून घेतलंय. आणि आता याला झाकण ठेवून आपण 2 मिनिटासाठी बटाट्याला वाफ काढून घेऊयात आणि मग आपण त्याच्यामध्ये तोंडलं घालणार आहोत. तर 2 मिनिटांनी बघा भाजीला छान अशी उकळी आली आहे, 2 ते 3 मिनिटांनी. आता आपण याच्यामध्ये तोंडलं घालून घेऊयात. तर मी पाण्यातून काढून ठेवलं होतं, सगळी तोंडली आपल्याला याच्यामध्ये घालायची आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी असं वाटत असेल की ह्याच्यामध्ये भाजी शिजणार नाही तर थोडंसं पाणी घाला, पण मी थोडीशी भाजी एकदम सुकी नाही करणार आहे, थोडासा रस्सा ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी आधी अर्धी वाटी पाणी घालते. आणि थोडीशी भाजी शिजली की मग त्याच्यामध्ये आपण सुका जवळा आणि मीठ घालणार आहोत. तर आपण ह्याला झाकण ठेवून अजून 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घेऊयात. तर 2-3 मिनिटांनी बघा थोडीशी भाजी आपली शिजली आहे. बटाटा बघूयात आपण शिजला आहे का.
हां, थोडा अजून एक 2-3 मिनटासाठी आपल्याला शिजायला भाजी ठेवायला पाहिजे. तर आता आता आपण ह्याच्यामध्ये कोकम आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. कोकम घातले कारण आपण त्याच्यामध्ये सुका जवळा घालणार आहोत, त्याच्यामुळे कोकम घातले. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी जवळा 2 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतला आणि पाण्यामध्ये टाकून ठेवला होता. तर आपल्याला हे पाणी काढून छान असं दाबून हाताने ह्याच्यामध्ये जवळा घालायचा आहे. जवळा घातल्यानंतर खूप छान चव लागते या भाजीची. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. किंवा ओलं खोबरं टाकून आपण अशीच सुकी भाजीसुद्धा करू शकतो, त्याची छान होते. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर हे सगळं छान एकजीव करून घेतलं आहे आपण आणि परत ह्याला झाकण ठेवून आपण 2 मिनिटासाठी शिजवून घेऊया किंवा बटाटा आणि तोंडली शिजेपर्यंत शिजवून घेऊया. तर बघा, 2-3 मिनिटांनी भाजी आपली छान अशी रेडी झाली आहे. तुम्हाला जर सुकी करायची असेल तर तुम्ही सुकीसुद्धा करू शकता, ती सुद्धा छान होते. पण मला ही भाजी भाताबरोबर जास्त आवडते म्हणून मी थोडी पातळ ठेवणार आहे, एकदम जास्तसुद्धा पातळ नाही ठेवायची आहे. बघा, छान असं बघू शकता, तोंडलंसुद्धा छान शिजलंय हे बघा, आणि बटाटासुद्धा छान शिजलाय. तर आपली भाजी इथं रेडी झाली आहे. छान मिक्स करून घेऊया एकदा. आणि इथं मी छान सुगंध सुटलाय, इथं मी आता गॅस बंद करते. तर छान अशी आपली गरमागरम बटाटा तोंडलं आणि सुक्या जवळ्याची भाजी रेडी झाली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.